आरोग्य अधिकाऱ्यांनो व आशा वर्कर, अंगणवाडी सेविका, ज्या आत्माच्या स्कीमच्या त्या सर्वांना, आता मी काय केलं त्यावेळेस ही प्लेलिस्ट तयार केली. यामध्ये श्रद्धा आणि निष्ठा, नंतर ह्या हा जो केसरी शर्ट घातलेला व्यक्ती आहे हा म्हणतो की आपलं शरीरात ऑटो हिलिंग असतं.
अगं, ते काढतच होती मी.
पंधरा मिनटं संक्षिप्त इतिहास. आणि ही क्लिप तुम्हाला दाखवायचा मुख्य उद्देश, या विद्येची जी दिनचर्या आहे ती सकाळी एक महिना सहा वाजता एनिमा, सात वाजता जलधोती, जलनेती, अकरा वाजता ज्यूस, एक वाजता नॅचरल नैसर्गिक आहार, त्यानंतर चार वाजता कारल्याचा ज्यूस, पाच वाजता पन्नास टक्के नैसर्गिक आपले पत्ताकोबी, फुलकोबी टाकलेले पोहे, त्यानंतर
आतमध्ये ये, हवा येते खूप. पहिले या दोघांनाच ते करून. नाही.
अगं, जाताना बघताच येणार ना, जरा थांबून घे, त्याच गाडीवर जाणार आहे तुम्ही.
त्यानंतर
काय अरे अरे काय काय
एक भाकर तीन वाट्या भाजी असं जेवण हा याचा आहार आहे. आणि याच्यामध्ये हे वेगवेगळे उदाहरणं दिलेले आहेत की जिथं ह्या आपल्या ससूनच्या नर्स आहेत वनिता माने, ज्यांचा कॅन्सर दोन केमो गेल्यानंतर या विद्येने गेला.
ते मस्त खबर.
ह्या आपल्या औरंगाबादच्या जयश्री घोरपडे आहेत, ज्यांचं आयुष्य फक्त तीन आठवडे सांगितलं होतं, आज सहा वर्षापासून त्या ठणठणीत आहेत.
ते काय गंजातलं होतं ते घेतलं
हे कार्यकारी अभियंता आहेत नाशिकचे खिद्रीकर, जे ब्लड प्रेशरने सहा महिन्यात मर मरणार होते, आज तीन वर्षात व्याधीमुक्त आहेत. ही ती पंकज अगरवाल आहे जिचा मी उल्लेख केला मागच्या क्लिपमध्ये. हे देशाला समर्पित आयुष्य प्रोफेसर जया दिलीप काळे आहेत. ह्या दहा व्याधींनी त्रस्त होत्या.
तुलाच लेट होती, ये मी देते.
ह्या आपल्या शिंदे मॅडम आहेत पुण्याच्या, ज्या हिपॅटायटिस बीमधून सावरल्या. हा सोरायसिसमधून सावरलेला मुलगा. ही मेंटल जे हिमल ब्रेनल हेमरेज आहे त्यामधून सावरलेली ही मॅडम. तर अशा ह्या महत्त्वपूर्ण क्लिप आहेत, त्याच्या लिंक मी यामध्ये जोडलेल्या आहेत किंवा आपण ही एक एक क्लिप ऐकली तरी पुरेसं आहे. एवढे बोलून या दिनक्रमाचा आहार जो आहे त्याकडे मी आपलं लक्ष वेधत आहो, ज्याचा आपल्या मॉडर्न मेडिसिनमध्ये फार काही असं कौतुक केलेलं नाही.